नमस्कार मित्रांनो, old pension scheme सरकारसोबतची चर्चा निष्फळ, सरकारी कर्मचारी गुरुवारपासून संपावर. जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारसोबत झालेल्या बैठकीत बुधवार दिनांक 13 डिसेंबर तोडगा न निघाल्याने आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा उद्या गुरुवारपासून राज्यातील 17 लाखाहून अधिक कर्मचारी संपावर जाणार आहेत. याचा शाळा, रुग्णालयांसह सर्वच शासकीय विभागांच्या कामकाजावर परिणाम होऊ शकतो, एवढे मात्र खरे. सरकारने युनियनच्या नेत्यांना संपावर न जाण्याचे आवाहन केले आहे. यापूर्वीसुद्धा मार्च 2023मध्ये अशीच संपाची हाक देण्यात आली होती. विधानभवनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासमवेत संघटनांच्या नेत्यांची बैठक झाली होती. मात्र जुनी पेन्शन योजनेबाबत त्यातून काहीही तोडगा निघाला नाही. या बैठकीत सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत समिती स्थापन केल्याचे सांगण्यात येत होते. अधिकारी महासंघाचे पदाधिकारी GD. Kulte, Vinod Desai, Sameer Bhatkar यांनी 26 डिसेंबर 2022, 1 मार्च 2023 आणि 12 मार्च 2023 रोजी जुनी पेन्शन योजना लागू करण्याची विनंती करण्यात आली होती. मात्र ती अद्यापही लागू करण्यात आली नाही. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचारी आक्रमक झाले आहेत. सुबोध कुमार समितीच्या अहवालाचा अभ्यास सुरू. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने आज बुधवारी सायंकाळी 5 वाजता मान्यताप्राप्त अधिकारी व कर्मचारी संघटनांच्या नेत्यांना चर्चेसाठी बोलावले होते. बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार उपस्थित होते. सुबोध कुमार समितीचा अहवाल प्राप्त झाला असून त्यावर अभ्यास व्हायचा आहे. पुढील अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत सरकार जुन्या पेन्शनबाबत अंतिम निर्णय घेईल, असे मुख्यमंत्र्यांच्या वतीने संघटनांच्या प्रतिनिधींना सांगण्यात आले. संपाचा निर्णय स्थगित करण्याची विनंतीही करण्यात आली. सुकाणू समितीच्या बैठकीनंतर संपाची हाक. सरकारसोबत झालेल्या बैठकीनंतर कर्मचारी संघटनेने सुकाणू समितीच्या बैठकीतच संपाबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल, असे संघटनेच्या नेत्यांनी सांगितले. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाल्यानंतर संघटनांच्या सुकाणू समितीची बैठक झाली. त्यात गुरुवारपासून संपावर जाण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असे राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे अशोक दगडे यांनी सांगितले. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.